नॉनव्हेज प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. राहाता तालुक्यातील साकुरी हद्दीत साकुरी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सचिन योसेफ बनसोडे यांनी सुरू केलेल्या हॉटेल आठवणचे उद्घाटन युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी सचिन बनसोडे यांना शुभेच्छा देताना सुजय विखे यांनी आपल्या भाषणातून जोरदार फटकेबाजी केली आहे.
आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक युवा नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील हे खूप धन्यवाद करतो. त्यांच्या समवेत असलेले राहता नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, नगरसेवक सलीमभाई शाह.
राहाता आणि साकुरी हद्दीवर राहाता नगर परिषदेच्या मागील बाजूस खटकळी रोडवर आठवण या kanduri mutton प्रेमींसाठी सुरू करण्यात आलेल्या हॉटेलचा उद्घाटन सोहळा दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालेल्या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी बोलताना सुजय विखे म्हणाले की सचिनने हॉटेलसाठी अत्यंत चांगले आणि निसर्गरम्य ठिकाण निवडले आहे. या ठिकाणी येणाऱ्या खवय्यांसाठी हॉटेल आठवण हे नेहमी आठवणीत राहील. हे हॉटेल चालू करण्यासाठी सचिनने खूप कष्ट केले असून आजचा जनसमुदाय ही त्याच कष्टाची पावती आहे. शुभेच्छा देताना सुजय विखे पाटलांनी आपल्या शैलीत जोरदार फटकेबाजी केली आहे.
मगाशी आमच्या सरपंचांनी सांगितलं की नाव आठवण का ठेवलंय, मला वेगळं कारण आहे. हे गाव असं आहे की सगळ्या आठवणी ठेवावं लागतात. काम असं आहे सगळ्यांचं, रोम असतील, बावके असतील, दंडवते असतील, बनसोडे असतील, हे या गणेश परिसरातलं सगळ्यात कॉम्प्लिकेटेड गाव आहे. मगाशी मला खांद्यावर एका मुलाने आणलं, तिथं आपल्या कार्यकर्ते म्हणत आता सरळ बसा. म्हटलं गाव वाकडं असेल तर मी कसं सरळ होणार? वाकड्या गावात वाकडं होणं शिरावं लागतं. आणि एक लोकेशन असं निवडलं सचिननी, यायला जायला फक्त तेवढाच एक पूल आहे. मी तर आलो बरोबर, काळजी एकच घ्यावा लागेल की येताना माणूस येईल नक्की इथपर्यंत बरोबर आहे, जाताना त्या पुलावून किती लोक जातात याचा आकडा तिथं माणूस रोज जाताना जेवढे या पुलावून आले तेवढेच परत गेले का याची नोंद तुला ठेवावी लागेल. यासाठी एक सेपरेट माणूस ठेवावा लागेल. तसं जे लोक पिंपळवाडीचे समजा जर आले तर ते या मार्गाचा पण वापर करू शकतात, ते पिंपळवाडीला सापडतील संध्याकाळपर्यंत. आणि सीसीटीव्ही लावून उपयोग नाही, सीसीटीव्ही लावलं तर मग कोणीच पूल ओलांडणार नाही. त्यामुळे वेळ एकदम योग्य निवडलेली आहे. तू नगरपंचायतची निवडणूक आता लागणार आहे, मग इथं बसलेले जे निम्मे दोन तीन लोक दिसतात ते यांचं खातं चालू होईल, ते सलीम बसला त्याचं खातं, तर सगळ्यांचे खाते चालू करून घे आणि माझा फोटो हा निवडणुकीनंतर लाव. आपल्या मतदारसंघाचं दिलीपराव एक वैशिष्ट्य असं आहे की कोणी किती जरी आउट असला तरी माझा फोटो माणूस ओळखतोच आणि त्यामुळं तुला नुकसान होता कामा नये. डिस्काउंट अजिबात कोणाला द्यायचं नाही आणि याचा वापर तू तुझ्या निवडणुकीसाठी पण करू शकतो, काय हरकत नाही. याच्यात ठेवू नका, हृदयात असतील आनंदाची गोष्ट, लोकांचं प्रेम आहे आणि मला आनंद वाटतो की अशा प्रकारची जागा निवडणं, जसं दिलीपराव म्हटले की पहिल्यांदाच अशा प्रकारे कोणीतरी या कोपऱ्यामध्ये येऊन या भागाचा एक नवीन दिशा देण्याचं काम सचिननी केलं. या भागाचा विकासही होतोय, रस्ताही झालाय, नदीलाही पाणी आहे आणि आता पाणी पाणीच राहणार आहे. हळूहळू बोटिंग सुरू करायचा आपण प्रयत्न करू. करायची बोटिंग सुरू, बोटिंग सुरू करू. बोटिंगचा वेळ वेगळे वेगळे ठेवू. काही ठराविक लोकांना आठ वाजायच्या अगोदरचे बोटिंगचा वेळ देऊ आणि काही ठराविक लोकांना आठ वाजायच्या नंतरचा. आठ वाजायच्या नंतरची यादी मी बनवतो, त्यांना असं बोटीत टाकून दिलं, त्याचा फायदा असा आहे की ते घरी त्रास देणार नाहीत आणि सकाळ झाली का घरी घरी पाठवायची. असे तुला यादी बनवून देतो. ते बोटीत जर ठेवले का परत ते बोटी चालवायला जे हे असतं काय नाही नाही नावडी नाही, ते लाकडं काय वापरतो आपण, वल्ले म्हणतो आपण त्यांना. ज्या लोकांची यादी मी दिल आठ वाजेनंतरची त्यांना एकदा आतमध्ये ठेवलं की त्याचे वल्ले काढून घ्यायचे, म्हणजे ते परत त्याच्यातून उतरता कामा नाही. तर योग्य अशी जागेचा निवड सचिननी केली आणि अतिशय आनंदाने सगळेजण त्याला शुभेच्छा देण्यासाठी आले. एवढा मोठा मित्र परिवार या परिवाराने आणि या मुलांनी आपल्या कष्टाने आपल्या कर्तृत्वाने कमवला आहे. आजची गर्दी याचं प्रतीक आहे की एक सर्वसामान्य घरातला मुलगा स्वतःच्या पायावर उभं राहून एक असा व्यवसाय आज इथं उघडतोय. मला आनंद या गोष्टीचा आहे. संदीपने पण चांगलं भाषण केलं. तुझ्या पॅनलमध्ये नाही होता, तुझ्या पॅनलमध्ये होता का? हा, त्यांनीच पॅनल चालवलं. जसं म्हटलं गावाचं वैशिष्ट्य असं आहे, कोण कोणाच्या पॅनलमध्ये मला माहिती नाही, पण सगळेजण एक मताने एक दिलाने काम करतात. गावाचा विकास झाला पाहिजे. आणि माननीय दिलीप काकांनी मगाशीच नवीन मागणी मांडली आहे, तर उद्याच मीटिंग लावून तुम्हाला तुमचा प्रश्न सोडून देतो, हा पण शब्द तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आजचं जे काही जेवण आहे ते फुकट आहे, तुम्ही जेवू शकता. उद्यापासून मात्र पैसे द्यायला विसरू नका, ही आपल्या सगळ्यांना विनंती. आणि हा त्यांनी दिवस त्यामुळे निवडला. एकादशीच्या दिवशी तिथं पा किती चम लाईट लावलाय भारी, तो बोकड दिसू राहिला त्याच्यावर, आणि उद्घाटन ठेवले एका दिवशी दिवशी. हे फक्त बनसोडेकडूनच शिकण्यासारखं आहे, हे तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो.
म्हणून मी जे म्हटलो, माझी पण जबाबदारी की माझ्या माणसाचा कमीत कमी खर्चात उद्घाटन कार्यक्रम व्हावा. खरा नेता तो जो आपल्या कार्यकर्त्याचा पैसा वाचवतो. म्हणून जरी किती जरी रंगतदार तुझं बोकड दिसत असेल लाईटमध्ये, तरी एका दिवशीच्या दिवशीमुळे त्याचा पहिल्याच दिवशी कमीत कमी लाखभर खर्च मी वाचवला, ते नंतर त्याच्याकडून मी वेगळ्या पद्धतीने वसूल करून घेईन. तर आपण सर्वजण आले, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद सचिन आणि त्याच्या भावाचं नाव काय राजा? रवी. सचिन आणि रवीच्या पाठीमागं आपण उभं कराल, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवाल, एवढीच मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आभार प्रदर्शन करताना सचिन बनसोडे यांनी आपण क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड करणार नसल्याचा विश्वास दिलाय.
साठी शुभेच्छा देण्यासाठी दादा आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सर्व नातेवाईकांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. दादांना एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी माणूस सरळ आला आणि सरळ जाणार. या ठिकाणी ड्रिंक not allowed आणि या ठिकाणी फक्त जेवण जेवण उत्कृष्ट देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या परिसरामध्ये उत्कृष्ट जेवण याचीच सर्व राहताकरांना अनुभूती देईल आणि सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो.
यश यशवंत नानांचं बाबतीत जर सांगायचं जर ठरलं, हे जे बनसोडे कुटुंबीय आहे यांनी कायम समतोल ह्या गावामध्ये ठेवण्याचं काम या बनसोडे सर्व परिवाराने केलेलं आहे. मग ते राजकारणात असो, समाजकारणात असो.
यावेळी Father Poly D'Silva, Father John Guldevkar, Father Satish Kadam, Bhante Karunanand Bothi, Bhante Mahamoglayan, Father Pramod Bodhak, Dilip Roham, Sandeep Dandavate, Abhay Shelke, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, भाजपचे नेते नितीन कापसे, नितीन शेजवळ, माजी नगराध्यक्ष सलीम शहा, अक्षय रोहम, सतीश बावके, विजय वाघमारे, नितीन बनसोडे, जयराज दंडवते, पत्रकार सचिन बनसोडे, सतीश बनसोडे, सुहास राठोड, गौतम पगारे, जितेंद्र रणशूर, चंद्रकांत बनसोडे, भारत बनसोडे, शिवाजी नजन, हरीश शिरकांडे, धनंजय निकाळे, रमेश गायकवाड, बाबा बनसोडे, संतोष बनसोडे, आतिश लोखंडे, आतिश बनसोडे, इंजिनियर अविनाश बनसोडे तसेच परिसरातील नागरिक आणि सर्व मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, rahata.